मोहोळ स्नॅक सेंटरवर धाड, चालकासह तीन मद्यपींना अटक. राज्य उत्पादन शुल्क विभागाने शुक्रवारी मोहोळ येथील ममता स्नॅक्स सेंटरवर धाड टाकून चालकासह तीन मद्यपी अटक करून कारवाई केली. निरीक्षक किरण बिरादार यांच्या पथकाने मोहोळ शहर हद्दीतील ममता स्नॅक्स सेंटरवर धाड टाकून चालक आनंद ब्रह्मदेव गायकवाड यांच्यासह दारू पीत बसलेले रामेश्वर भारत बेडगे, रामेश्वर नागनाथ राऊत, राहुल पारडे या आरोपीस अटक करून कारवाई केली. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर निरीक्षक किरण बिरादार, दुय्यम निरीक्षक मयुरा खेत्री यांच्या पथकाने पार पाडली.
डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू, परराज्यातील दारू तस्करी तसेच हॉटेल धाब्यांवर अनधिकृतरित्या दारू विक्री करणाऱ्या व तेथे ग्राहकांना दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देणाऱ्या हॉटेल मालकांविरुद्ध कारवाईचा बडगा उचलण्यात येत आहे. याच कारवाई दरम्यान आज निरीक्षक पंढरपूर किरण बिरादार यांच्या पथकाने मोहोळ शहरातील ममता स्नॅक्स सेंटर या ठिकाणी छापा घालून हॉटेल चालक व तीन मद्यपी ग्राहकांना अटक केली. माननीय न्यायालयाने या गुन्ह्यात हॉटेल चालकाला 25,000 रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 1,000 रुपये दंड असं शिक्षा सुनावली.